बीड जिल्ह्यात आत्महत्येच्या घटनांचं प्रमाण वाढलेलं असतानाच आता इस्लामपूर रोड जवळच्या भागात दोन दिवसात बाप आणि तीन वर्षाच्या लेकीचा गळफास घेतल्याची मन पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. काय आहे हे दुहेरी आत्महत्येचं प्रकरण, पाहूया या व्हिडिओत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनेल maharashtra katta. बीडच्या Gevrai तील उपसरपंचाच्या आत्महत्येचं प्रकरण ताजं असतानाच आणखी एका प्रकरणामुळे बीड पुन्हा हादरलंय. काल सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेल्या मुलांना बीडच्या इस्लामपूर रोड परिसरातील एका लिंबाच्या झाडाला लटकलेला लहान मुलीचा मृतदेह दिसला. बीड ग्रामीण पोलिसांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली आणि तीन वर्षांच्या मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. ते तीन वर्षांच्या चिमुकलीचा मृतदेह खाली उतरवताना तिच्या घशात चॉकलेट असल्याचं समजलं. धक्कादायक बाब म्हणजे दोनच दिवसापूर्वी या मुलीच्या वडिलांनी त्याच परिसरात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. दोन दिवसापूर्वी तिचे वडील जयराम बोराडे हे आपल्या मुलीला घेऊन घराच्या बाहेर पडले होते आणि त्यांचा गळफास घेतलेला मृतदेह मिळाला होता. जयराम यांच्या पत्नीने आपली मुलगी कुठे आहे असा सवाल पोलिसांना केला होता, परंतु मागील दोन दिवसांपासून सर्वजण त्या चिमुरडीचा शोध घेत होते. शेवटी दोन दिवसानंतर तिचाही गळफास दिलेला मृतदेह हाती लागल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. सध्या तरी पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत, परंतु काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार घरातील कौटुंबिक वादाला कंटाळून जयराम बोराडे हे त्यांच्या तीन वर्षीय मुलीला घेऊन रागात घराच्या बाहेर पडले. परंतु काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार घरातील कौटुंबिक वादाला कंटाळून जयराम बोराडे हे त्यांच्या तीन वर्षीय मुलीला घेऊन रागात घराच्या बाहेर पडले होते. पोलिसांचा अंदाज आहे की आधी जयराम यांनीच त्यांच्या लहानग्या तीन वर्षीय मुलीला गळफास दिला, त्यानंतर थोड्या लांबच्या परिसरात जाऊन त्यांनीही आत्महत्या केल्याचं सांगण्यात येते. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. तसेच यामध्ये आत्महत्याच आहे की कुणी घातपात केल्याची शक्यता आहे हेही पडताळून पाहिलं जात आहे. जयराम बोराडे हे घरची शेती बघत ड्रायव्हिंगचंही काम करत होते. त्यांच्या आणि मुलीच्या आत्महत्येनं परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान एकामागून एक घटनांनी बीड जिल्ह्यात दुःखाचं वातावरण पसरलं आहे. मग ती Gevrai तील माजी उपसरपंचांची आत्महत्या असो किंवा मग हे दुहेरी आत्महत्येचं प्रकरण. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींच्या अपडेटसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.